नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची कॅबिनेटची बैठक पार पडली आणि या कॅबिनेटच्या बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कोणकोणते निर्णय झालेले आहेत, कर्जमाफीचा विषय याच्यामध्ये आहे का, याचबरोबर पीक विम्याचा विषय याच्यामध्ये मांडण्यात आलेला आहे का, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीच्या माध्यमातून इतर विषय मांडले आहेत शासनाचे, पर शासनाने शासनाने इतर विषय मांडले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय विसर या सरकारला पडलाय की काय. याचबरोबर शेतकऱ्यांचा पीक विमा जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये या पीक या यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, परंतु या पीक विम्याचा एवढा मोठा ज्वलंत विषय असून सुद्धा सरकार या पीक विम्यावरती बोलत नाहीये, सरकार या कर्जमाफीवरती बोलत नाहीये आणि सरकारने या महायुती सरकारच्या माध्यमातून निवडणूक निवडून येण्याकरिता यांनी आश्वासन दिलेलं होतं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देऊ, किंवा त्याच्याही पुढे जाऊन ते बोलले होते की आम्ही शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू. मग याचा विसर सरकारला पडलाय का, हा सर्वसामान्य शेतकऱ्यांनी या सरकारला प्रश्न विचारला पाहिजे आणि आमच्यासारख्या लोकांनी सुद्धा हा प्रश्न सरकारला विचारला पाहिजे आणि सरकारने हे उत्तर द्यायला पाहिजे. कारण की यांची सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कॅबिनेटची महत्त्वाची एक बैठक पार पडली आणि कर्जमाफीविना आणि पीक विम्याच्या वाटपाविना या दोन्ही विषय न घेता इतर विषय त्यांनी या त्यांच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये घेतलेले आहेत, परंतु कर्जमाफी, पीक विमा हा कोणताही विषय सरकारनं हा घेतलेला नाही, जे की त्यांनी आश्वासन दिलेलं होतं आणि आश्वासन दिलेलं त्यांना पूर्ण करायचंच आहे, कारण की करावंच लागणार आहे. शेतकऱ्यांनी हा प्रश्न या सरकारला विचारला पाहिजे आणि आपल्या जर आपल्याला जर कर्जमाफी जर मिळवून घ्यायची असेल तर कर्जमाफीसाठी आपल्याला आंदोलनं करावी लागतील, शेतकऱ्यांना उठावं लागेल, पेटून उठावं लागेल, यासाठी आपल्याला आंदोलन करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कर्जमाफी असेल, पीक विमा असेल, आता पीक विमा संदर्भात शासनाच्या माध्यमातून जे काही विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही काल माहिती दिली, आठ दिवसामध्ये त्यांनी पीक विमा वाटप करण्याची ग्वाही दिलेली आहे, त्यांनी आता आठ दिवसामध्ये पीक विमा वाटप करावा. याचबरोबर कर्जमाफी आता राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी म्हणलेलं आहे की सध्या आपल्या राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही, आर्थिक स्थिती ढासळलेली आहे, त्यामुळे सध्या कर्जमाफी देऊ शकत नाही, चार सहा महिने थांबावं लागेल. परंतु आता शेतकरी चार सहा महिने थांबेल, परंतु चार नाही सहा महिने थांबावं, शेतकरी चार नाही सहा महिने थांबेल, परंतु सहा महिन्याच्या नंतर तरी शेतकऱ्यांचा सरसकट का सातबारा कोरा करा, हे सुद्धा सरकारने सरकारला माहित असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री काय बोलले, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, पण केव्हा देणार, कधी देणार हे याच्यावरती कोणतंही भाषण त्यांनी केलेलं नाही. हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा कर्जमाफीचा विषय कोणताही शासनाने मार्गी लावलेला नाही. त्यामुळे आता येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची तरतूद करा, निधीची तरतूद करा आणि जेवढी काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निधी, निधी लागणार आहे ते लवकरात लवकर बँकेना ट्रान्सफर करा आणि कोणत्याही अटीविना, कोणत्याही शर्तीविना शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, अशा प्रकारचं सरकारने आता दिलं पाहिजे, कारण की शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेला सापडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा. कर्जमाफी व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे, सरकारचं काम कसं वाटतं हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आता आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातले विषय मांडत राहू. आता या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.